आत्ता त्या दोन मार्ग प्राणी व हो बैलगाडी शर्यत बचाव समिती <clears throat> यामार्फत आज आम्ही आर डी सी साहेबांना एअरटॅगच्या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे एअरटॅग हा सक्तीचा एक तारखेपासून जूनपासून शासनाने केलेला आहे तर त्याला थोडा अवधी देऊन तो सुटेबल कसा होईल बैलांना कुटुंब म्हणजे ते मोठा असेल तर आता तात्यांनी सांगितलं तसं तो जुवाखाली अडकला तर कान सुद्धा शक्यता आहे त्यामुळं व्यवस्थित असं नियोजन करून आम्हाला थोडा अवधी द्यावा या अशी विनंती आम्ही कलेक्टर साहेबांना केलेली आहे आणि ती विनंती तत्वदा मान्यता मान्य केलेली आहे आणि पुढील म्हणजे आमच्या निवेदन त्यांनी राज्य शासनाला पाठवायचं किती किती दिवसानंतर जे तुम्ही आता मागणी केली ते आम्हाला तिला असं वाटतं नाही ते ज जूनपासून ते करणार आहेत आम्हाला आणणार पण आमचं म्हणणं आहे अजून एक दोन महिने मुदत द्यावी लागेल आज आम्ही बळेराजा प्राणी बैलगाडी शर्यत बचाव समिती महाराष्ट्र राज्य सन दोन हजार सहाला ती आमची बैल बलेराजा बैलगाडी शर्यत बचाव समिती संघटना ही स्थापन झाली आणि त्यानंतर आम्ही ह्या अखंडपणे त्या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून या संघटनेच्या वतीनं आम्ही काम करत राहिलो आणि ही संघटना आज शर्यती चालू झाल्यानंतरसुद्धा कार्यरत आहे परंतु आता या ठिकाणी राज्य शासनाने एक नियमावली जाहीर केली की एक जूनपासून या ठिकाणी एअरटॅग ह्या कंपल्सरी प्रत्येक जनावराला म्हणजे पशुला राहील म्हणजे ती गायवर्गी असो मैसवर्गीय असो किंवा बैलवर्गीय किंवा शर्यतीच्या बैलांनासुद्धा कंपल्सरी हे एअरटॅगचं केलेलं आहे त्यासाठी आम्ही थोडीशी ह्या एअरटॅगबाबतची राज्य शासनाची भूमिका पशुसंवर्धनची भूमिका लोकांना त्यांच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोचण्यापर्यंत या ठिकाणी थोडीशी मुदत मिळावी त्याची अव अवधी जरा जास्त वाढवून मिळावा आणि ज्या शर्यतीसच्या बैलांना खास या ठिकाणी एअरटॅग म्हणून जो वापरला जाणार आहे परंतु एअरटॅग कानाला लावल्यानंतर ते एअरटॅगची जरा म्हणजे त्याची मोठा एअरटॅग असल्यामुळं कानाला त्याची इजा होऊ शकते किंवा बैल पळत असताना ती जर जोराच्या खाली चिमटलं तर कान तुटू शकतो त्यासाठी आम्ही थोडीशी त्यांना एक विनंती वजा आम्ही त्या त्यांना एक निवेदन दिलेलं आहे की की एअरटॅग हा आम्ही कंपल्सरी करणं ही काळाची गरज आहे परंतु तो एअरटॅग म्हणजे कानाला न लावता शर्यतीच्या बैलांच्या गळ्यात कंड्याला कायमस्वरूपी फिट होईल या पद्धतीचा आम्ही ती त्याचा बंदोबस्त करू तशी विनंती आम्ही या ठिकाणी